3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून निर्घृण हत्या, आरोपीला तात्काळ फाशी द्या, कळवण शहरातील महिलांची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 3 वर्षीय निरागस बालिकेवर अत्याचारानंतर दगडाने ठेचून करण्यात आलेली निर्घृण हत्या संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी ठरली आहे. निष्पाप चिमुकलीच्या मृत्यूने नाशिक जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील नागरिकांच्या अंतःकरणात असह्य वेदना, संताप आणि शोकाची लाट उसळली आहे. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी किंवा आरोपीला तात्काळ गोळ्या घालून ठार करा या मागणीसाठी आज दिनांक 20 रोजी कळवण शहरातील संतप्त महिलांकडून कळवणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांना निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. 3 वर्षाच्या निष्पाप चिमुकलीवरचा हा अत्याचार आणि तिची झालेली निर्घृण हत्या संपूर्ण समाजमनाला चिरडून टाकणारी ठरली आहे. तिच्या न्यायासाठी गावापासून ते प्रशासनापर्यंत सर्वत्र एकच हाक उमटत आहे. या राक्षसी कृत्याला शिक्षा मिळालीच पाहिजे असा सूर कळवण शहरातून उमटत असल्याने आज कळवण शहरातील शाहीर लेन परिसरातील महिलांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देत निषेध व्यक्त केला. या प्रसंगी मनीषा जुन्नारे, अलका सोनजे, निकिता दुसाने, स्नेहा कापडणे, सुवर्णा मालपुरे, जयश्री मालपुरे, प्राजक्ता मालपुरे, ताराबाई मालपुरे, वंदना महाजन, अर्चना मालपुरे, भारती पगार, सुरेखा मैंद, श्वेता मैंद, यामिनी मैद, निकिता निलेश दुसाने, पूनम विस्पुते, राणी चौधरी, स्वाती कोठावदे, सुनीता मालपुरे आदीसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
की ज्या या निरागस बालिकेवर हा इतका विचित्रपणे अत्याचार करण्यात आला आहे की त्या नराधमाला आमच्या वतीने तर फाशीचीच शिक्षा व्हावी अशीच आमची परमेश्वराला पण विनंती आहे. पण तुम्ही पण बहुधा तसाच प्रयत्न करावा की त्याला ती शिक्षा व्हावी. कुठल्याही प्रकारे त्याला सोडण्यात न यावं, कुठल्याही प्रकारचा त्याला म्हणजे दया ही कुठलीच प्रकारची न दाखवता त्याचा तुम्ही घातच करावा, तेव्हाच त्या चिमुकलीच्या पण आत्म्याला शांतता भेटेल आणि आमच्याही आत्म्याला शांतता भेटेल. एवढं तुम्ही करावं असं आमची विनंती आहे.
Marathi Kesari News, Kalwan.